नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये दही, इनो, लिंबू असं काही न वापरता विकतच्यासारखा जाळीदार खमण ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तसेच बेसनपीठ सोडून इतर सर्व पदार्थ आपण घरामध्ये जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने मोजून घेणार आहोत. तसेच विशेष म्हणजे आपण हा ढोकळा अजिबातही हाताने फेटणार नाही, तर मिक्सरमधून अवघ्या 2 मिनिटांमध्ये ढोकळ्याचं मिश्रण चांगलं फेटून घेणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ढोकळ्याचं मिश्रण आपण अजिबातही भिजत ठेवणार नाही, त्यामुळे ढोकळा करण्यापूर्वी काही पूर्वतयारी करूया. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा शिजत घालणार आहोत त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घेऊया व त्यावरती एक बटर पेपर कट करून घेतलेला आहे तो घालून घेऊया. माझ्याकडे बटर पेपर शिल्लक होता म्हणून मी वापरलेला आहे, तुमच्याकडे जर नसेल तर नाही वापरला तरी काहीच हरकत नाही. इथे मी केक बेक करायचा 6 इंचाचा टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे इतर कोणतंही जे खोलगट आकाराचं भांडं असेल ते तुम्ही ढोकळा करण्यासाठी वापरू शकता. ज्या कढईमध्ये केक शिजवणार आहे त्या कढईमध्ये जवळपास 1.5 ग्लास भरून पाणी घालून घेऊया. यामध्ये पाणी खूप जास्तही ठेवायचं नाही व खूप कमीही ठेवायचं नाही. यामध्ये एक जाळी ठेवून यावरती आपण टीन ठेवून देणार आहोत. 10 मिनिटांसाठी यामधील पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता ढोकळ्याचं मिश्रण फेटून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये 0.75 चमचा लिंबूसत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड घालून घेऊया. 2 चमचे साखर, नंतरही आपण पाण्यामध्ये साखर घालणार आहोत. चवीपुरतं मीठ, 4 चमचे तेल. तुम्ही घरामध्ये खायचे जे तेल वापरता तेच तेल इथे वापरायचे आहे. 2 चिमूट भरून हळद घालून घेऊया. हळद आपल्याला खूप जास्तही घालायची नाही, नाहीतर ढोकळा लाल दिसतो. 2 चिमूट हिंग घालूया. आता यामध्ये 1 कप बारीक बेसन पीठ घालून घेऊया. 1 कप म्हणजे जवळपास 250 ग्रॅम बेसन पीठ इथे वापरायचं आहे. हे बेसन पीठ एकदम दाबून दाबून भरायचं आहे. हे बेसन पीठ ढोकळा करण्यापूर्वी चाळून घेतलेलं नाही, तसंच वापरलेलं आहे. तसेच ढोकळ्यासाठी एकदम जाड चरचर असणारं बेसन पीठ वापरू नये. या कपामध्ये असं दाबून दाबून बेसन पीठ घालून घेतल्यानंतर हा कप या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. तुमच्याकडे घरामध्ये अशा प्रकारचा कप नसेल तर घरामध्ये कोणतीही एखादी वाटी असेल त्या वाटीचा वापर तुम्ही बेसन पीठ व पाणी मोजण्यासाठी करू शकता. आता यामध्ये अर्धा कप भरून पाणी घालून घेऊया व हे मिश्रण मिक्सरमधून 2 ते 3 वेळा फेटून घेऊया. तर अशा प्रकारे इथे ढोकळ्याचं मिश्रण फेटून घेतलेलं आहे. मिक्सरमधून मिश्रण फेटल्यामुळे यामध्ये अजिबातही गाठी होत नाहीत, तसेच मिश्रण पटापट फेटले जाते. तर इतपत पातळ आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये 0.75 चमचा खायचा सोडा घालून घेऊया. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यावरती 1 चमचा भरून पाणी सोडून घेऊया. 2 ते 3 वेळा मिक्सर चालू बंद करून हे मिश्रण फेटून घेऊया.
सोडा घातल्यानंतर हे मिश्रण खूप जास्त वेळ फेटायचं नाही. 2 ते 3 वेळा मिक्सर चालू बंद केल्यानंतर इथे मिश्रण चांगलं फेटलं गेलेलं आहे. आता हे मिश्रण एका टीनमध्ये काढून घेऊया. मगाशीच आपण हा टीन रेडी करून ठेवलेला होता, त्याच टीनमध्ये हे मिश्रण ओतून घेतलेलं आहे. हे ढोकळ्याचं मिश्रण अवघ्या 2 मिनिटांमध्ये तयार झालेलं आहे व एकदम स्मूथ असं बनलेलं आहे. यामध्ये अजिबातही गुठळ्या बनलेल्या नाहीत. आता हा टीन 2 ते 3 वेळा टॅप करून मगाशी आपण कढईमध्ये 10 मिनिटांसाठी पाणी गरम करत ठेवलेलं होतं, त्या कढईमध्ये हा टीन ठेवून देऊया. यावरती एक पातेलं झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती ढोकळा शिजू देऊयात. आधीमध्ये अजिबातही यावरचं झाकण काढायचं नाही. ढोकळा शिजत आहे तोपर्यंत ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पाने, एक मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालून हे सर्व पदार्थ मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. आता यामध्ये 2 चमचे भाजकी डाळ घालून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. 20 मिनिटे झालेली आहेत. आता ढोकळा शिजला आहे की नाही ते चेक करूया. 20 मिनिटाच्या आधी ढोकळा कसा शिजला आहे की नाही हे अजिबातही पाहायचं नाही, त्यामुळेही ढोकळा बिघडू शकतो. ढोकळा चांगला शिजला आहे की नाही ते चेक करण्यासाठी इथे सुरी ढोकळ्याच्या मधोमध घातल्यानंतर सुरी एकदम क्लीन निघालेली आहे. तिला अजिबातही ढोकळा चिकटलेला नाही, म्हणजे आपला ढोकळा चांगला शिजलेला आहे असे समजावे. आता हा ढोकळा पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाहेर ठेवून द्यायचा आहे. ढोकळा गरम गरम असतानाच टीनमधून बाहेर काढायची गडबड करायची नाही. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच बाहेर काढायचा आहे, नाही तर ढोकळा तुटू शकतो. इथे ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता या ढोकळ्याच्या कडा सैल करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला एकदम मस्त ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळ्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, जसे की ढोकळ्यामध्ये तेल, सोडा ना कमी ना जास्त असं पडलं पाहिजे. आता हा ढोकळा उभा व आडवा कट करून घेऊया. तसेच ढोकळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये हळदही वापरायची नाही व ढोकळा शिजत असताना मध्ये मध्ये कसा शिजला नाही तेही चेक करायचं नाही, तर तुमचा ढोकळा अगदी परफेक्ट तयार होईल. तर इथे आपला छान असा ढोकळा तयार झालेला आहे, एकदम जाळीदार बनलेला आहे. ढोकळ्याला तडका देण्यासाठी ज्या कढईमध्ये आपण ढोकळा शिजत घातला होता त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये 5 ते 6 मिरचीचे छोट्या छोट्या आकारामध्ये तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालूया. हे सर्व पदार्थ एखाद मिनिट चांगले परतल्यानंतर यामध्ये जवळपास 1.25 ग्लास भरून पाणी घालून घेऊया.
यामध्ये एक छोटी वाटी भरून साखर घालूया. साखर चांगली विरघळल्यानंतर या पाण्याला एक उकळी आल्यानंतर आपल्याला हे पाणी हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. नंतरच ढोकळ्यावरती ओतायचं आहे. पाणी एकदम गरम असतानाही ढोकळ्यावरती ओतायचं नाही, नाहीतर ढोकळा विरघळून जाईल. आता पाणी हलकंसं गरम झालेलं आहे. आता हा तडका या ढोकळ्यावरती घालून घेऊया. पाणी ओतून झाल्यानंतर यावरती थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. तडक्यामध्ये जेवढे पाणी वापरले होते ते सर्वच्या सर्व पाणी या ढोकळ्यामध्ये मी वापरलेलं आहे व तुम्ही ते पाहू शकता, एकदम मस्त असा आपला ढोकळा बनलेला आहे. ढोकळ्यावरती पाणी घातल्यानंतर जवळपास 20 ते 25 मिनिटांनंतर ढोकळा चांगलं पाणी शोषतो व असा ढोकळा खाताना घशामध्ये अजिबातही रुतत नाही. हा ढोकळा अगदी झटपट तयार झालेला आहे. तसेच हा ढोकळा करण्यासाठी आपण कमीत कमी भांड्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारचा ढोकळा नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्त राहा.